प्रॉब्लेम म्हणजे काय, माझ्या पाटणं वाजवायचं.
कितवाला फोन
नाटक कधी बघितलंय? हा, मग माझ्या पाटणं वाजवायचं, समजलं? पाठीमागं बघू नको, तरी पण पाठीमागं बघतोय. हा? हॅलो. ए भावानू, अरे प्रमुख पाहुण्यासाठी खुर्ची आणलेली आहे, तुम्हाला नव्हे. हा? ए बाबा, तू तिथं बस.
ए, खुर्च्या मीच आणल्या आहेत.
अरे होय, एवढा मोठा करपाच येईल का? अरे बा, तुझ्याकडे दोन खुर्च्या होत्या म्हणून आणाय सांगितल्या. हं?
ए, खुर्च्या घेऊन जाईल मी.
अरे होय होय, जातोस तू. हं? घेऊन जाईल काय? हं? इथं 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 निचार बस. बघतो डोलं कोणतरी करतो, माझ्याकडे डोलं करतो.
होय, होय, बसतोय आता.
हं? इथं निचार बस. हं? कोणतरी बघतोस? हं? ह्या दोन पॅटीच्या खुर्च्या आणि मला दाखवतो हुशारा. हं? अरे वर पुढे तर दूध येईल बाहेर, बापसान कधी डोलं नाही केलं नव्हतं. हं? ह्या गावात मी सेक्रेटरी आहे. हं? माझे खाली बस, त्या हाफ पॅन्टीत नीट बस. हाफ पॅन्टीत कसं बसायचं समजत नाही. हं? तुला आयसी काय शिकवलं ना?
ए,
काय हे करतो? तिथं निचाल बसायचा. हा, तुम्ही कुठं आलं? स्वित्झर्लंडवरून? तुमच्या काय सोन्याचा पत्रा बसवलेला आहे? हं? तिथं निचाल बस. हं? त्याला सांगितलं तुला ऐकून नाही आलं? बघतोस काय? हं? तर मोबाईल नीट ठेव, तिथं बस तिथं.
अरे होय बाबा, बसतो.
बसतो काय बसतो? त्यांची जन्मा खाली समजत नाही. हं?
Hello hello hello, 1 2 3, mic check, hello hello hello.
मी गावाचा सेक्रेटरी आहे, मी हॅलो करणार, तू तिथं टेकव.
होय, टेकतो.
तिथे टेकव, टेकव तिथं. हं? किती साली उर्मट साली पोरा. हं? काय समजत नाही काही गोष्ट नाही. हं? मी या गावाचा सेक्रेटरी आहे, सेक्रेटरी. हं?
गावाचा आमचा नाही.
अरे पण मी पण तुमच्याच गावातला ना. हं? माहित आहे ना तुम्हाला? मला काय इज्जत बीत आहे का नाही? हे पोरांनो, तुम्ही गण्याला काही बघितलं काय रे?
कोण गण्या? आम्ही कशाला बघायचं?
अरे किती रे उर्मट अशी वागशील तुम्ही हं? अरे तू लहान होतास ना लहान, तेव्हा आई माझ्याकडे ठेवून जायची आणि दिवसभर खुर्चीला वाजवत बसत तरी. हं? हं? वाजवायचं नव्हता. आता तुला अक्कल आली, तू चड्डे घालतोस म्हणून. हं? फक्त विचारलं ह्यांना, तू डोलं नका करू.
तात्यानू, हो तात्यानू, तुम्ही आलात पण?
अरे मी गावातच आलोय.
काय काय जेवण होता की काय?
जेवण होता म्हणजे काय? हं?
का हो?
काय हो म्हणजे काय? तू होतास काय अजून?
हो, मी तो बुके आणायला गेलो होतो.
बुक? कसलं बुक?
हो, बुक्क नाही हो, बुके बुके, पुष्पगुच्छ म्हणतात त्याला.
हा हा हा, नशीब अगोदर मला सांगतच म्हणून. हा गण्या.
हा बोला.
ते गावकरी आणि बाकीची मंडळी कुठे आहे?
अहो ते येतच असतील पाठवून.
आज शाळेचा उच्चाटन आहे ना?
होय होय.
ते माणसं हवी, गावकरी हवंय, महिला मंडळी हवी आहे. हं?
अहो तात्यानू, काकी पण येणार आहे.
काकी पण येणार आहे?
होय होय.
शांता येणार आहे?
होय.
पण मला मग माझा काय खरा नाही बाबा.
का हो तात्यानू?
अरे का हो म्हणजे काय? पण शांता येणार होता, मला काय बोललं नाही. हं? आता मी सुरुवात करून ठेवतो. हॅलो हॅलो, अरे चला मंडळी नो.
ए बाबा, ओय, काय काय ओय, अरे माईक वर जाशी
साडू साडू.
हे काय?
काय आहे हे तात्यानू?
अरे कोण कोणाला धरतो? हं?
ओय बाबा, काय चाललं काय? हा आता येणार आलो ना.
हे रामू, अरे कोण कोणाला धरतोय? तू त्याला धरतोय, तू त्याला धरतोय. तू काय मोना आहेस? हं?
काय
काय त्या पोराला बोल.
अरे बाबा, तुझी मिशी काय एवढी?
हे रामू, आज आपल्या शाळेचं उच्चाटन आहे आणि त्या उच्चाटन तुला मी 100 रुपये दिलं होतं.
केलं होतं.
हा, आम्ही काय ठरवलेलं, थोडा थोडा फरसाण आणायचा आणि गावकऱ्यांच्या थोडा थोडा मुठीवर चिवटीवर टाकायचा.
होय.